नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे वारी. खंडू धनगर पंढरपूरजवळील एका छोट्याशा खेड्यात राहायचा. त्याच्याकडे जवळजवळ 200 ते 300 मेंढ्यांचा कळप होता. त्याच्या बायकोचे नाव रखमा असे होते आणि तो या गावातून त्या गावात असं फिरत उपजीविका करायचा. खंडू धनगर विठ्ठलाचा परमभक्त होता. तोच काय, त्याचा बा, आजा, पणजा सगळेच पायी वारी करायचे. खंडू धनगर दरवर्षी वारीला जायचा. त्याचं फळ की काय म्हणून त्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी मुलगी झाली. तिचं नाव खंडूने बाणाई असे ठेवले. हळूहळू बाणाई मोठी होत होती. पावसाळ्याचे दिवस होते. खंडू धनगर एके दिवशी बाणाईला घेऊन मेंढरं चारायला गेला आणि अचानक वीज कडाडून पावसाला सुरुवात झाली. रखमा जवळच झाडाखाली ठोकलेल्या पालात होती. तितक्यात जोरात वीज कडाडली आणि नेमकी खंडूच्या पालावर कोसळली. आत असलेली रखमा त्या विजेच्या तडाख्याने जागीच मरण पावली. खंडूवर दुःखाचा डोंगर कोसळला. जड अंतकरणाने बाणाईला घेऊन खंडू दुसऱ्या गावाला गेला. आषाढी वारी जवळ आली होती. बाणाई 3 वर्षांची झाली. यावर्षी बाणाईला घेऊन वारीला जायचे असे खंडूने ठरवले. थोडेफार कपडे, वस्तू घेऊन तो बाणाईसह आळंदीत दाखल झाला. एवढे दिवस फक्त मेंढरंच पाहिलेली बाणाई थोडी गोंधळली. आजपर्यंत तिने फक्त मेंढरांची गर्दी पाहिली होती. आज पहिल्यांदाच तिने माणसांची गर्दी पाहिली. खंडूने पायी चालायला सुरुवात केली. एका खांद्यावर घोंगडी आणि दुसऱ्या खांद्यावर बाणाई असा तो वारीत चालू लागला. पालखी पुण्यात येताच खंडूला थोडा ताप भरला. जवळच असलेल्या मोफत वैद्यकीय सेवेच्या गाडीजवळ खंडू गेला. त्या गाडीजवळ पुण्यातीलच एक डॉक्टर दाम्पत्य, डॉक्टर देशमुख आणि त्याची बायको वारीत मोफत वैद्यकीय सेवा द्यायची. बाणाईला पाहताच डॉक्टर देशमुख मॅडम तिच्याजवळ गेल्या. तिला जवळ घेऊन त्यांनी तिचे नाव विचारले. तिने बोबड्या बोलात बाणाई असे नाव सांगितले आणि त्या तिच्याशी गप्पा मारू लागल्या. आज कितीतरी वर्षांनी देशमुख मॅडमच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्याच दरम्यान डॉक्टर देशमुखांनी खंडूला तपासले आणि काही औषधे दिली. डॉक्टरांनी खंडूचे आभार मानले. परंतु खंडूला थोडा वेळ कळेना की डॉक्टरांनी माझे आभार का मानले. त्यावर डॉक्टरांनी त्याला सांगितले की 6 वर्षापूर्वी आमची एकुलती एक मुलगी आम्हाला सोडून गेली.
3 वर्षांची असतानाच एका अपघातात ती मरण पावली. तेव्हापासून तिची आई हसणंच विसरून गेली होती. आम्ही वारीत गेली 12 वर्ष मोफत वैद्यकीय सेवा देतोय. दरवर्षी आळंदी येथे पंढरपूर वारी करतो. वारकऱ्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करतो. समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतून आम्ही हा उपक्रम चालू केला. पण आमची विठ्ठल भक्ती कुठेतरी कमी पडली आणि आमची लाडकी राधा आम्हाला सोडून गेली. आज बाणाईला बघून कदाचित तिला आमच्या राधाची आठवण झाली असावी आणि म्हणूनच तिच्याशी गप्पा मारत इतक्या वर्षांनी तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. खंडूनेही बाणाईची आई कशी गेली हे डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनाही फार वाईट वाटलं. देवाच्या मनात काय आहे खरंच कधीच कोणाला कळत नाही. एका आईचं लेकरू नेलं आणि दुसऱ्या लेकराची आई नेली. खरंच देव आहे का? मजल दर मजल करत डॉक्टर दाम्पत्य, खंडू आणि बाणाई सासवडपर्यंत आले. खंडूच्या डोक्यात मात्र वेगळंच काहीतरी शिजत होतं. सासवडमध्ये पोहोचताच खंडू म्हणाला, डॉक्टर, बाणाईला सांभाळा, मी आलोच. 1 तास झाला, 2 तास झाले, अखेर सासवड सोडायची वेळ आली. तरीही खंडू काही परतला नाही. डॉक्टरांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला. अखंड वारी डॉक्टर खंडूच्या शोधात होती, पण खंडू काही सापडला नाही. सगळी गावे पार करत बाणाईला घेऊन डॉक्टर दाम्पत्य पंढरपुरात पोहोचले. पंढरपुरातही त्यांनी खंडूची खूप ठिकाणी चौकशी केली, त्याचा खूप शोध घेतला, पण खंडूचा काही शोध लागला नाही. खंडूनेही खूप विचार करून बाणाईला डॉक्टरांच्या स्वाधीन केले होते. त्याला वाटले, मेंढरात वाढण्यापेक्षा माझी पोरगी माणसात वाढेल, तिला चांगलं घरदार, शिक्षण मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे एका आईला लेकरू मिळेल. खंडू धनगर वारीत लांबून लांबून चालत होता. डॉक्टरांच्या हाती लागणार नाही याची त्याने पुरेपूर काळजी घेतली आणि शेवटी तो पांडुरंगाच्या चरणी गेला. माझी काळजी मिटली पांडुरंगा, ही माझी शेवटची वारी. यापुढे मी वारीला येणार नाही. माझा पायी वारीचा वारसा माझी लेक चालवेल. आणि असं म्हणून तो माघारी फिरला. थोड्याच वेळात डॉक्टर दाम्पत्य बाणाईला घेऊन विठ्ठलाच्या गाभाऱ्यात पोहोचले. दोघांनीही हात जोडले आणि बाणाईचा बाप सापडावा यासाठी मनापासून प्रार्थना केली.
डोळे उघडताच डॉक्टरांनी विठ्ठलाच्या मूर्तीत खंडू धनगराचा भास झाला. डॉक्टर सगळं काही कळून चुकले. विठ्ठला, खरंच तुझी लीला अगाध आहे. डॉक्टर देशपांडेंना काय करावं तेच कळत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. विठ्ठला, तुझ्या मनात काय आहे हे फक्त तूच जाणतोस, पण तुझी भक्ती कधीही वाया जात नाही याचा मात्र मला पुरेपूर प्रत्यय आला. माझी आई नेहमी म्हणायची, विठोबा कधी कुणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. त्याच्या भेटीला गेलेल्या माणसाला भरभरून देतो तो. तिचे शब्द खरे ठरले. विठ्ठला, माझ्या झोळीत मावणार नाही एवढं सुख दिलंस तू. आमची भक्ती फळाला आली आणि बाणाईची बीना देशमुख झाली. आता कार्तिकी एकादशीबद्दलची थोडी माहिती पाहूयात. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन्ही एकादशी महत्त्वाच्या आणि मोठ्या मानल्या जातात. या दोन एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. आषाढी एकादशीला जशी वारकरी पंढरपुराची वारी करतात, अगदी तशीच कार्तिकी एकादशीलाही करतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात, नामस्मरण करतात. आषाढी शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी असे म्हणतात, कारण त्या दिवशी देव झोपी जातात आणि कार्तिकी शुद्ध एकादशीला देव झोपेतून जागे होतात असे मानले जाते. कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. तसेच कार्तिकी एकादशीच्या नंतर म्हणजेच द्वादशीला विष्णू प्रभोत्सव साजरा केला जातो. कार्तिकी शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावला जातो. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले आणि त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला. कार्तिकी एकादशीचे महत्त्व म्हणजे त्या दिवशी श्री विष्णूला बेल आणि शिवाला तुळस वाहता येते. या दिवशी हरिहर भेट असते. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे महादेव. कार्तिकी एकादशी म्हणजे विष्णू आणि शिव यांचे ऐक्य अनुभवण्याचे व्रत आहे. कार्तिकी पौर्णिमेनंतरच लग्नसराईचे दिवस सुरू होतात. श्री पांडुरंग विष्णूचा अवतार आहे असे मानले जाते. कार्तिकी एकादशीच्या दिवशी सगळे भक्तजन उपवास करून पांडुरंगाचे दर्शन घेतात, नामस्मरण करतात आणि अभंग म्हणतात. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. जय हरी विठ्ठल.